अप्पी आमची collector या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अप्पीचा ॲक्सिडेंट झालेला, तिथेच एक मृतदेह सापडलेली बातमी घरीही पोचलेली असते. त्यावेळेस रुपालीला तर खूपच मोठा धक्का बसलेला असतो, दीप्याही खचून गेलेला असतो. परंतु आता त्यांनी हे सगळं मान्य केलेलं असतं की आता अपर्णा आपल्यापासून दूर झालेली आहे. त्यानंतर ते म्हणतात की आता आपण अमोलला ही गोष्ट कशी सांगायची. त्यावेळेस बापू आणि कदम दोघेही अमोलच्या रूममध्ये जातात आणि अमोलला म्हणतात की अमोल, तू जेवण करून घे. त्यावेळेस तो म्हणतो की आता मा येईल ना आणि मा आल्यानंतर तिच्या हातूनच मी जेवण करीन आणि बाबांनी मला वचन दिलं की मी मला घेऊनच येतो. त्यावेळेस बापू म्हणतात की तू काही असू देत, मा येऊ किंवा न येऊ, आपण खचून नाही जायचं आणि तू आता जेवण करून घे. त्यानंतर अमोल जेवण करून घेतो. त्यानंतर अमोल त्याची मा येणार आहे म्हणून सगळं सेलिब्रेशनचं तयारी करतो आणि त्याने आप्पीसाठी कविताही लिहिलेली असते आणि ते सगळं तो खूपच आनंदामध्ये असतो. तर त्यानंतर तो कदमांकडे जातो आणि म्हणतो की आजोबा, तुम्ही जेवण करून घेतलं का? त्यावेळेस ते म्हणतात की का रे, असं का विचारतोयस तू? तेव्हा तो म्हणतो की अहो, मा येणार आता आणि आपण सेलिब्रेशन करणार आहोत आणि त्यासाठी एनर्जी नको का? तुम्ही जर जेवणच नाही केलं तर तुमच्याकडे एनर्जी कशी येईल सांगा बरं. तेही त्याच्यासमोर मान हलवतात, परंतु त्यांनाही वाईट वाटत असतं. तर इकडे मृतदेह पाहिल्यानंतर अर्जुन खूपच खचून गेलेला असतो, तो काहीही बोलत नाही. त्यावेळेस चिंचुके त्याच्याजवळ जातात आणि म्हणतात की साहेब, आपण खचून नाही जायचं बरं का. आणि त्यानंतर चिंचुके घाबरतच विचारतो की त्या आपल्या अपर्णा मॅडम? त्यावेळेस अर्जुन मात्र हंबरडा पडतो, तो हुंदके देतच रडायला लागतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर आता ती डेड बॉडी आहे ही नक्की आप्पीचीच आहे म्हणून तो रडतोय की आप्पी अजूनही सापडलेली नाही आणि अमोलला मी आता काय उत्तर देऊ या विचाराने तो रडतोय माहीत नाही. परंतु आपल्याला नक्कीच तो मृतदेह कोणाचा आहे हे लवकरच समजेल. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.